नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात सगळेजण? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. बाबा आलेले आहेत माझे अकोल्याला, त्यांचं काही काम होतं तर ते अकोल्याला आले होते. आणि अकोल्याला आल्याच्या नंतर त्यांनी त्यांच्या शेतामधले ऑरेंज आणलेले आहेत, संत्र. बघा, त्यांची संत्र्याची बाग आहे आणि सोबतच हरभरे <laughs> हरभऱ्याचे गाठेसुद्धा आणलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता किती छान आहेत आहेत हे ऑरेंज. पण माहिती आहे का, हे जास्त खायला गेले की आम्ही दोघंही मायलेकं जो आहे ते बिमार पडतो. बिमार म्हणजे सर्दी खोकला हा येतोच येतो. तर माझ्या नवऱ्याला हे ऑरेंज पाहूनच टेन्शन आलं की आता हे दोघं मायलेकं खातील आणि परत बिमार पडतील की काय. तर बघा, माझ्या बाबांनी ऑरेंज आणलेले आहेत आणि मस्त आहेत, खूप सगळे आहेत.
खात राहा, खात राहा, खोकला करत राहा.
आता हे एकही खाणार नाही बरं का, आम्हीच दोघं मायलेकं खाणार आहोत. तुम्ही आता मी सांगते तुम्हाला, आता संध्याकाळपर्यंत माझा नवरा काय करणार आहे.
काहीच नाही.
तर इथं त्यांच्या मोबाईलची बेल वाजली आणि मला वाटलं कॉपीराईट येईल, संध्याकाळपर्यंत जातील, बीट घेऊन येतील, डाळिंब घेऊन येतील आणि मग मला म्हणतील की मस्त ज्यूस बनवून दे, आणि म्हणतात मी खात नाही. तर असं तर माझे बाबा आलेले आहेत, मस्त असे ऑरेंज आणलेले आहेत त्यांनी. बघा, तरी हे एक डबा जो आहे तो घरी काढून ठेवा ठेवायला लावला मी आईला. मग काय होतं, त्यांना ओझं होतं जास्त आणि मग ओझं झाल्याच्यामुळे आमच्या घरापर्यंत येत नाही. जरी हे घ्यायला जात असतील गाडी घेऊन तरी मग त्यांना बसमधून तर त्यांनाच घेऊन उतरावं लागतं, कारण मग बस स्टँडवर नाही, इथं आमच्या चौकामध्ये जातात हे घ्यायला. म्हणून म्हटलं तिला की थोडं ओझं कमी कर, एवढं मोठं ओझं देऊ नको त्यांच्याजवळ. आणि आता माझा मुलगा झालेला आहे टीचर आणि माझे बाबा झालेले आहेत स्टुडंट, आणि तेही जेवण करता करता. कोण आहे दादू स्टुडंट? कोण आहे स्टुडंट? कोण आहे तोंडाने सांग. आणि टीचर कोण आहे? तू टीचर आहेस का? अच्छा, तर इकडे स्टुडंट आणि टीचर हे असं दोघांचं चालू आहे आणि सोबतच जेवणसुद्धा चालू आहे त्याचं. तर या दोघांना डिस्टर्ब नाही करू आपण, आपण इकडे बघूया.
ऐ, हे कसं काय म्हणून?
ते आपल्या घरचं, ते वरचंच आहे. हां, वरचं आहे अक्षताच्या घरचं. तर चला, आता असे कामं आहेत माझे चालू. आणि आज नळ आलेले आहेत आमचे आणि मला थोडा हा बगीचामधला पसारा आवरून घ्यायचा आहे, कारण खूप पसारा झालेला आहे, म्हणून पसारा आवरून घ्यायचा आहे. तर आज पहिल्यांदा मी तांदूळाची खीर बनवते. मी याआधी शेवयाची खीर बनवलेली आहे, रव्याची खीर बनवलेली आहे, पण अशा अशी ही बनवलेली नाही. तर बघा, तांदूळ भाजून घेतलेले आहेत आणि मिक्सरला छान असा बारीक फिरवून घेतलेला आहे. त्यानंतर एक लिटर दुधाला अर्ध्यापर्यंत आटवून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये हे शिजायला टाकून दिलेलं आहे तांदूळाचं पीठ आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घ्या तुम्ही, तुम्हाला जे आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही इथं वापरू शकता. आणि ही अशा पद्धतीनं मी पहिल्यांदाच बनवते, तर मलासुद्धा याची भीती वाटते कशी बनणार कशी नाही. त्यानंतर यामध्ये केसरचे थोडे केसर टाकून घेतलेली आहे आणि यालासुद्धा मिक्स करून घेणार आहे. काजू बदामचं जे आहे ते कूट करून घेतलेलं आहे बारीक, आता ते सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर टाकून घ्यायचं आहे आपल्याला एक चम्मच तूप. आणि शॉर्टकट शॉर्टकट याच्यासाठी दाखवते कारण व्हिडिओ खूप लांब व्हायला नको. आता हे मिक्स करून घेऊयात आणि मस्त असं छान उकळी येऊ देऊयात. त्यानंतर यामध्ये टाकून घ्यायची चवीनुसार साखर आणि आपली खीर जी आहे ते झटपट तयार झालेली आहे. तर छान झाली होती ही खीर, मी पहिल्यांदाच बनवली होती पण अप्रतिम झाली होती. तर माझ्या बाबांच्या सोबत मला माझ्या आईचं ब्लाऊज द्यायचं आहे शिवून, कारण ती संध्याकाळीच चालले, त्यांचं काम झालं की ते चालले जातील. हे बघा, तर हे ब्लाऊज आहे, आता हे ब्लाऊज शिवून घेणार आहे आणि तिच्यासोबत त्यांच्यासोबत पाठवून देते. तर आता पटापट पटापट ब्लाऊज कापून घेते आणि पटकन शिवून घेते. कटोरीचं आहे म्हणजे माझेच मापाचं शिवायचं होतं तसं, पण मग म्हटलं की नाही नको, तुझ्या मापाचं शिवून घे, कारण तिच्याकडे साडी ठेवलेली आहे. तर मग ती साडी तिच्याकडे तिचीच साडी आहे, तर मग म्हटलं की नाही तू तुझ्याच मापाचं शिवून घे. तर तिच्यासाठी आता ब्लाऊज शिवून घेणार आहे. तर खूप दिवसाचं ब्लाऊज पीस होतं जे माझ्याकडे होतं, शिवायला तिनं दिलेलं आणि माझ्याकडे माझ्या याने काही ते हातामध्ये घेणं होत नव्हतं. तर मग म्हटलं आता तिला लग्नालाच जायचं आहे, माझ्या मामे भावाचं लग्न आहे, तर म्हटलं जाऊ दे आता हातामध्ये घेते आणि थोडंफार जे आहे ते करून घेते. आणि पटकन एका तासामध्ये ब्लाऊज तिचं पूर्ण करून दिलं, कारण बाबांनासुद्धा मग जायचं होतं माझ्या. आणि हे बघा आता स्वराजचे बाबासुद्धा आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता सिम्पल सिम्पल आहे, प्रिन्सेस कटच घेतलेला आहे, कारण मी सुद्धा घा मी सुद्धा घातलं पाहिजे आणि तिने सुद्धा घातलं पाहिजे. ते म्हणाले तसं ते तुझ्याच मापाचं बनव, पण म्हटलं नाही तुझं आहे तर मग तुझ्याच मापाचं बनव, म्हणून मग तिच्याच मापाचं शिवलं आणि माझे बाबा जाताना हे ब्लाऊज घेऊन गेलेले आहेत. तर तिचं ब्लाऊज शिवून दिलेलं आहे. माझ्यासाठी आणजो, पाणी आणायला गेलो तो माझ्यासाठी आणजो म्हटलं त्याला. तर त्या तिचं ब्लाऊज शिवून दिलेलं आहे आणि फिटिंग काही केलेली नाही मी, कारण फिटिंग माझ्या बहिणीला जाऊन करायला लावीन, तिथंसुद्धा मशीन आहे बोर्डीला. तर मग अशा पद्धतीनं माझं ब्लाऊज पण पूर्ण झालेलं आहे आणि हा छोटूसा असा मिनी ब्लॉगसुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर चला भेटूया परत.